मिरज शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनोख्याने आणि वेगळ्या पद्धतीने साजरी महात्मा फुले उद्यान सागली मेरे दोड उन। फुले मेरे मेरे सांगली मिरज रोड समविचारी संघटना एकत्रित येऊन संविधान प्रस्तावना वाचून केली बाबासाहेबांनी महात्मा फुले यांना अभिवादन आज मिरज शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली मिरज शहरामध्ये राष्ट्रीय सेवादल सांगली जिल्हा जय हिंद लोकसह सांगली जिल्हा बहुजन समन्वय समिती न्यू इंग्लिश स्कूल मिरज माजी विद्यार्थी संघटना सांगली जिल्हा अपेक्षा वाहतूक संघटना श्री रेणुका कलाक्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ मिरज जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट मिरज यांच्या संयुक्त विद्वाने सांगली मिरज रोडवरील महात्मा फुले उद्यान येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली मिरजेचे प्रसिद्ध धनमंत्री डॉक्टर विनोद परमशेट्टी हे सर यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून सामाजिक कार्यकर्ते जाहीर मुजावर यांनी भारतीय संविधानाचे प्रस्तावनाचे वाचन केले त्यांच्या पाठोपाठ सर्व उपांनी संविधान प्रस्थान वाचन केले यावेळी दिग्दर्शक बाळ बरगाडे अंकुश कोळेकर राजेश पाटील दीपक सातपोते राहत सतारमेकर कोमल मगदूम हेरम पाटील हेरम माई शिवाजी दुर्गाडे सागरमाई सलीम सय्यद अशोक भाऊ पाटील बाळासाहेब पाटील बनंजय भिशे मिलिंद कांबळे रामलिंग तोडकर युवराज मगदूम राष्ट्र सेवा दल जिल्हाध्यक्ष दिनकर आधाटे रोहित शिंदे प्रणव पाटील डॉक्टर प्राध्यापक सुनील बनसोडे अशोक पाटील कुंकळेकर प्रमोद कोरे वि अंकल सुभाष जाधव मिलिंद अग्रवाल डॉक्टर संजय राहत भाई कादरी प्रभात हेटकाळे प्रकाश भंडारे सोहेल चौधरी अभिजित शिंदे सुधार समितीचे अध्यक्ष राकेश तास तामगावे नरेश सातपुते शबीर बेंगलोरे अभिजित माने प्रकाश पवार फुले शाहू आंबेडकर समाजवादी समतावादी विचारसरणीचे अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी उपस्थितांनी मिर्झानी जिल्ह्याचं वातावरण पोषक आणि शांत राहण्यासाठी भविष्यात एकत्रित काम करण्याचे आव्हान आणि निश्चय केले संयोजिक साधी सदाशिव भाऊ मगदूम विशाल निपाणी पाटील युवराज मौदूम जहीर मुजावर यांनी केले नमस्कार डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्ताने आज महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या या मिरजेमधल्या असणाऱ्या उद्यानामध्ये मिरज शहरातल्या बाबासाहेब आणि ज्योतिबांच्यावर प्रेम करणाऱ्या विशेष करून भारतीय संविधानावर अधिक प्रेम करणाऱ्या आणि समतेचा संदेश देणाऱ्या सर्व समविचारी संस्था संघटनेच्या लोकांनी मिळून आज जाणीवपूर्वक या उद्यानामध्ये जमून ज्या गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली बाबासाहेबांनी आपल्या बत्तीस डिग्र्या प्राप्त केल्या आणि शेवटी संपूर्ण आयुष्य आपलं समतेसाठी लढले त्या बाबासाहेबांची आजची जयंती साजरी करत असताना परंपरेने आलेल्या त्या व्यवस्थेच्या बाहेर जाऊन आता समाजात बाबासाहेबांना घेऊन जाण्याचा निर्धार या सगळ्या मंडळींनी केलेला आहे आणि बाबासाहेबांनी जो संविधान लिहिला त्याच्या प्रस्ताविका वाचनाच्या माध्यमातून हा संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही करतो की येणाऱ्या कालखंडामध्ये जे संविधान आम्ही स्वतःला अर्पित केलं असं म्हणतो ते संविधान घराघरापर्यंत पोहोचवण्याचा वेगवेगळ्या अंगाने प्रयत्न करण्याचा आणि हा जो महात्मा ज्योतिबा फुलांचा उद्यान आहे या फुल्यांच्या विचारांनी यापुढच्या कालखंडामध्ये सातत्यानं काही ना काहीतरी कार्यक्रम करत मानवी व्यवस्था बदलण्यासाठी जे काही विचार देण्याचं काम आहे ते विचार देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी मिळून करण्याचं ठरवलेलं आहे आपण सगळे या ठिकाणी आलात आणि मिरजकर सातत्याने या कार्यामध्ये आता यापुढच्या कालखंडामध्ये सक्रिय होतील एक निधर्मी राष्ट्र म्हणून जो आपला संदेश आहे तो प्रत्येक गल्ली गावातून आपण पुढे पोचूया आणि समतेवर आधारलेली समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठी सगळेजण कटिबद्ध होऊया सर्वांना धन्यवाद बाबासाहेबांच्या जा जयंतीच्या निमित्ताने शिका संघटित व्हा आणि समतेसाठी संघर्ष करा हाच नारा देत